मानवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
अरे ऐका, किराणा मालाची यादी करतेय, काही मागवायचं तर सांगा.
माझ्याकडून नाही स्वच्छ होत तुमची भांडी, घ्या तुम्हीच करा.
तू तर राहूच दे, चल लिहिलं.
माझी बाळकृष्णाची मूर्ती तर काळी पडत चालली आहे.
तुमचंही ऐकलं, लिहिलं.
आणि बघा ना, माझी बाटली पण किती काळी पडली आहे.
हो हो, लिहिलं लिहिलं.
पण काय लिहिलं?
पितांबरी. दुसरं काय, पितांबरी शायनिंग पावडर सर्व भांडी चमकवते. पितांबरी किराणा यादीत हवी, जी तांब्या पितळ्याला देई चमक नवी.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी ह्या कार्यक्रमात मी Arundhati Bhalerao आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, नेहमी आपण असं ऐकत असतो की सर सलामत तो पगडी पचास. मोठी माणसं, अनुभवी माणसं आपल्यापेक्षा वयानं लहान असलेल्या लोकांना सातत्याने हा संदेश देत असतात, कारण ते खरं आहे. आरोग्य ही संपत्ती आहे. अनेक वेळा असं होतं ना की आपल्या घरामध्येच आपण आयुर्वेदिक उपचार करतो, आपल्याला बरं वाटतं आणि मग ते सातत्याने आपण करत राहतो. या आयुर्वेदाला एक परंपरा आहे. त्या पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून Vithoba healthcare private limited, research private limited म्हणजे थोडक्यात विठोबा या कंपनीनं विठोबा दंतमंजनबरोबर अनेक उत्पादनं तयार केली आहेत. त्यांचा हा प्रवास कसा आहे, उत्पादनांच्या मागची संकल्पना काय आहे आणि आरोग्य क्षेत्रातला त्यांचा अनुभव, त्यांचं योगदान कसं आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत विठोबा कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन एकनाथराव शेंडे यांच्याकडून. विठोबा हेल्थकेअर आणि रिसर्च प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन एकनाथराव शेंडे हे आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत. I S O प्रमाणित आयुर्वेदिक उत्पादन बनवणाऱ्या या कंपनीची देशात अनेक प्रसिद्ध उत्पादनं आहेत. विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन, Vithoba premium herbal toothpaste, Vithoba root fix natural toothpaste, आयुर्वेदिक केशतेल आणि अनेक उत्पादनं असलेल्या या कंपनीनं सामान्य लोकांच्या आधुनिक गरजांचा संगम साधणारं असाधारण असं सूत्र निर्माण केलं. आयुर्वेदिक उपचाराच्या प्राचीन पद्धतीवर सुदर्शनजी शेंडे यांचा ठाम विश्वास आहे.
श्री सुदर्शन शेंडे हे विदर्भ प्रदेश अध्यक्ष तसंच चेंबर ऑफ स्मॉल इंडस्ट्रीज असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत. आयुर्वेद क्षेत्रात चोवीस वर्षाहून अधिक काळ असलेला त्यांचा अनुभव हा नवीन उद्योजकांना निश्चितच मार्गदर्शन देणारा ठरणार आहे. मुखस्वच्छता आणि आरोग्यवर्धक उत्पादनं बनवणाऱ्या या संस्थेची स्थापना दोन हजार पाच साली करण्यात आली. सुदर्शन शेंडे यांचे बंधू कार्तिक शेंडे हे विठोबा कंपनीच्या विक्री आणि विपणन विभागाचे संचालक असून मनीष शेंडे ह्या कंपनीचे ऑपरेशन्सचे संचालक आहेत. विठोबा कंपनीनं भारतभर एक मजबूत आणि विश्वासार्ह व्यवसाय नेटवर्क तयार केलाय. विठोबा आपल्या उत्पादनाच्या प्रत्येक राज्यात वेळेवर आणि प्रभावी वितरण सुनिश्चित करतं. कंपनीनं आजवर देशभरातील नऊशे तीस वितरक आणि पावणे दोन लाख रिटेलर्सचं जाळं तयार केलंय. अनेक महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त झालेल्या Vithoba healthcare and research private limited या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक सुदर्शन शेंडे यांना आमचा मानाचा मुजरा. सर नमस्कार, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते.
Thank you.
कसे आहात?
मी अगदी मजेत आहे.
<laughs> नागपूरहून आलात बरोबर?
<laughs> येस.
हा, नागपूरचा उन्हाळा जोरात आहे सध्या.
अद्याप तरी नाही आहे.
हा,
आणि उन्हाळा उन्हाळा जो आहे तो असतो थोडा, म्हणजे कठीण असतो.
आणि त्या उन्हाळ्याला शांत करायलाही तुमच्याकडे काहीतरी उपाय असणारच.
खूप काही आम्ही आम्ही जंगलांनी वेढलेलो आहे नागपूरकर.
करेक्ट. मला अगदी पहिल्यांदा खूप एक उत्सुकता आहे जाणून घ्यायची की तुम्ही विठोबा हे नाव का ठेवलं आणि त्याच्या मागची प्रेरणा काय आहे?
<laughs> अगदी कॉमन प्रश्न आहे हा आणि जगभरात मला लोक विचारतातही.
हां.
तर अरुंधती मॅडम, असं आहे की विठोबा हे अगदी आपल्या लोकांमधलं नाव आहे किंवा आम्ही ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस हे नाव अगदी कॉमन असावं, आपल्या आपल्यांमधलं असावं, पटकन घेता यावं.
हं. हं.
अनेक वेळेस ब्रँड्सचे नावं लोकांना काय आहेत, याचा अर्थ काय होतो हे कळत नाही. तर तो एक मनात एक विचार होता की असं काहीतरी लोकांना आपलं असणारं, हवं हवंसं वाटणारं आणि आपल्यापैकी एक असणारं नाव असावं, हाच एक प्रामाणिक त्याच्या मागचा हेतू होता.
हं. अच्छा, म्हणजे तुमच्या आमच्यातल्या रोजच्या आयुष्यातला असं एखादं अगदी जवळचं वाटणारं हक्काचं आपलं नाव, सोपं, आणि त्याला दुसराही छान अर्थ आहे, पंढरपूरचा कटीवर हात घेतलेला विठोबा, हो ना?
हां, आपल्या हक्काचा. हां, अर्थातच, प्रश्नच नाही. येस.
ही प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला की असा असा व्यवसाय सुरू करावा?
व्यवसायच करावा असं माझ्या लहानपणापासूनच मी ठरवलं होतं.
बरं.
I wanted to become a big businessman.
हं.
मला मोठं व्यावसायिक व्हायचं होतं.
का घरात प्रेरणा होती तशी काही?
हो, आमच्या घरी सगळ्या जो वाता सगळं जे वातावरण होतं ते व्यावसायिकाचंच वातावरण होतं.
अच्छा.
आईची शिस्त होती आणि वडिलांचा साधेपणा आणि अनुशासन होतं.
हं, हं.
तर आम्ही व्यावसायिक या पार्श्वभूमीवरूनच आलेलो आहे. आमच्या घरी किराण्याचं दुकान होतं आणि तिथे सगळ्यांचं असं म्हणता येईल एम बी ए झालं त्या दुकानात आणि तीच आमची कर्मभूमी पण ठरली.
हं, हं. बरोबर.
तर तिथून आलेलं नॉलेज जे आहे ते आम्ही आमच्या व्यवसायात वापरण्यात आलं आणि खूप त्याचं इतकं बेनिफिट झालं की ज्या गोष्टी पुस्तकात नाही आहे किंवा कुठे लिहिलेलं नाही आहे त्या सगळ्या आपल्याला म्हणजे आम्हाला तिथून शिकायला मिळालं.
हं. म्हणजे थोडक्यात डिग्री घेण्याआधीच तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज कुटुंबातच मिळालं आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या व्यवसायात करू शकलात.
येस, असं म्हणता येईल. नक्कीच.
खरं मला आता प्रश्न हा पडला की फार लहानपणी आपलं एम पटकन निश्चित होत नाही. आपलं ते सतत बदलत असतं ना की आपण काय करावं ग्रॅज्युएशनपर्यंत.
हां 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 बरोबर.
पण तुमचं इतक्या लहानपणी तुम्ही फोकस्ड होतात म्हणजे की मला असं हेच करायचंय.
हो, येस.
पण म्हणजे अशा प्रकारचे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्सच करायचे हे ठरलं होतं.
नाही, आपली आवड ही कालांतराने बदलत जाते, पण व्हायचं व्यावसायिक होतं, त्याच्यामुळे हेअरपिन टू एरोप्लेन काही पण बनवता आलं असतं.
हं. हं.
पण माझ्या एज्युकेशननंतर खूप प्रयत्न करत असताना, कामासाठी धडपडत असताना, काय करावं काय नाही, काय करावं काय नाही या विचारात असताना आपण कुठेतरी येतो ना, एका ठिकाणी येऊन थांबतो, एका टप्प्यावर येऊन थांबतो आणि थांबताना असं वाटतं की अरे हां, इकडून वाट दिसते थोडीशी आपल्याला.
हं. एका टप्प्यावर थांबतो. हं. हं.
तर तो एक फाइंड the gap असतो, तो आपल्याला कळला की मग आपण त्या दिशेने चालायला सुरुवात होतो.
मार्गक्रमण करायलाच.
म्हणून ते विठोबा दंत म्हणजे
आणि तुम्ही तिघंही भावंड हेच ह्याच व्यवसायात आहेत.
एकत्रच आहो आम्ही आणि आम्ही तिघेही एकत्र या व्यवसायात काम करतो आहे आणि पुढे घेऊन जातो आहे.
आणि मजबूत हात आहेत, त्यामुळे कुटुंबातलेच असल्यामुळे विश्वासाचे आणि मजबूत हात आहेत.
अगदीच.
सर, प्रत्येकाला वाटतं की माझं प्रॉडक्ट हे इतरांपेक्षा वेगळं असावं, ते छान असावं आणि स्पर्धा पण खूप आहे, त्यामुळे माझं मी जास्तीत जास्त कसं देऊ शकतो हा विचार असतो. तुमचं याच्याबद्दलचं धोरण काय आहे हटके प्रॉडक्ट असण्याविषयीचं?
आपण ज्या उत्पादनाच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी काही प्रयत्न करतो त्यावेळेस आपलं उत्पादन हे सगळ्यात चांगलं असावं, बहुधा हे लोकांना अपीलिंग असावं, त्याच्यामध्ये अशा काही गुणधर्मात्मक वस्तू असाव्यात, गोष्टी असाव्यात, इन्ग्रेडियंट्स असावेत ज्याच्यानी लोकांना काही बेनिफिट होतील, त्यांच्या रेमेडियल रिक्वायरमेंट्स पूर्ण होतील, हे त्याच्यामागचं एक आमचं उद्देश होतं.
हं. हं. हां. हो.
आणि नुसतंच साधं प्रोडक्ट न काढता त्याला आयुर्वेदिक बनवून, म्हणजे आयुर्वेद हा आपल्या भारताचा खूप मोठा एक भारताने जगाला दिलेलं खूप मोठं एक
अच्छा.
नॉलेज आहे.
नॉलेज आहे, ही गिफ्टच आहे असं म्हणता येईल.
गिफ्ट आहे म्हणूया.
म्हणजे मोर दॅन गिफ्ट आहे हे, ही एक थेरपी आहे.
हं. अगदी.
आयुर्वेद हे एक स्वतःमध्ये विश्व आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आयुर्वेदाने काय काय चमत्कार करून दाखवलेले आहे.
हं.
इव्हन आपल्या घरी लहानपणी आपण म्हणजे त्या एजमध्ये पडलो असताना किंवा काही खरचटलं असताना आई पटकन हळद लावून द्यायची किंवा काही वस्तू अशा बारीक करून लावून द्यायची, त्यांनी लगेच बरं वाटायचं.
अगदी. अगदी. आणि त्यांनी लगेच बरं वाटायचं. हो.
तर तो आपला शोध आपण अगोदर लावलेलाच होता. आपल्या किचनमधून तो सुरुवात झाला, आईच्या त्या ह्याच्यात सुरू झाला.
हो. हं.
तर आपलं प्रोडक्ट हे वेगळं असावं असं अगोदरपासूनच मला वाटत होतं आणि त्याच्याचमुळे मग खूप रिसर्च त्याच्यामध्ये करून जेव्हा असं ठरलं की दंतमंजन बनवावं, मग त्याच्या त्याच्यावर अभ्यास करून खूप त्याला प्रूव्हन करण्यासाठी फार प्रयत्न करावे लागले आणि म्हणूनच तो वेगळाही बनला.
हं. हं, हं. फार छान. कसं आहे ना, की कुठलंही क्षेत्र असलं, की पूर्ण वेळचं ते काम असतं, तो रिसर्च असतो आणि मला वाटतं व्यावसायिकाला तर पूर्ण वेळ काम करावं लागतं. त्याची काही ठराविक वेळेची नोकरी नसते. तो पूर्ण वेळ व्यवसाय करत असतो आणि अभ्यास करत असतो. अनेक आव्हानं तुम्हालाही आली असतील आरोग्य क्षेत्रात काम करत असताना. कुठल्या प्रकारची आव्हानं तुम्ही झेलली किंवा तुम्ही त्याला सामोरं गेलात?
मला असं म्हणायचं आहे की champions do not have the clock on the wrist watch. म्हणजेच की त्यांनी घड्याळीचं तोंड बघू नये. आणि जसं आपण बोललात की त्याला वेळेची सीमा नाही, त्याला काही बंधनं नाही आणि त्याच्याचमुळे तो एक यशस्वी व्यावसायिक बनू शकतो किंवा यशस्वी व्यक्ती बनू शकतो. तर वेळ काळ न बघता त्या सर्व गोष्टी जर एखादा साधारण व्यक्ती जरी जरी करत असेल तर तो मोठा होऊ शकतो. हे त्याच्यामागचं यशाचं गमक आहे.
हं, हं. हं.
आणि फार वेळ द्यावा लागला पूर्ण म्हणजे
पण एखादं आव्हान असं, जसं तर अगदी कोरोनाचाच काळ होता, जो खूप चॅलेंजिंग काळ होता, किंवा त्याच्यानंतर किंवा आधी जेव्हा सुरुवात केली, कुठल्या प्रकारचं आव्हान आलं की ज्याच्यावर तुम्हाला अ, म्हणजे खूप अभ्यास करून मार्ग काढावा लागला?
करेक्ट. सगळ्यात मोठं आव्हान असं होतं अरुंधती मॅडम की विठोबा हा एक लोकलाइट ब्रँड आता तो जगभर झालेला आहे, जगात अनेक ठिकाणी त्याची मागणी आहे, भारतात सर्व ठिकाणी आहे.
हो. बरोबर. हं.
पण तो सुरू असताना त्याला एक मराठी नाव असल्यामुळे एक मराठी लोकांची आपुलकी मिळाली आणि एक रीच मिळाला. पण त्याच्यातही एम एन सीज आणि अनेक मोठ्या कंपन्या कॉम्पिटिशनला होत्या.
हं. हं, हं.
पण असं असतं की तुम्हाला तुमच्याकडे जास्त लक्ष देऊन काम करावं लागतं आणि तुम्हाला तुमची जी रेषा आहे तुम तुमची लाईन ही मोठी करावं लागते.
अगदी खरं आहे.
तर असं करताना आव्हानं फार आले. Not naming one or two, त्याच त्याच्यामध्ये खूप जास्त सांगता म्हणजे खूप जास्त सांगायला आहे, वेळ कमी पडेल आपल्याला.
हं.
ब्रँडिंग आणि रिकग्निशन.
हो, मी येणार आहे तिकडे, मी येणार आहे तिकडे. कारण डिजिटल मार्केटिंग किंवा ब्रँडिंग ही सध्याची प्रचंड मोठी गरज आहे.
हां. हो.
म्हणजे कितीही सोशल मीडिया पुढे आला असला तरी प्रत्येक घरात तुम्हाला पोहोचायला पाहिजे, कारण सगळेच काही सोशल मीडियाचा वापर करत नाही.
करेक्ट.
अशा वेळेला तुमचं प्रॉडक्ट प्रत्येक घराघरात, कोपऱ्या-कोपऱ्यात, गावात, शहरात, वस्तीत पोहोचावं म्हणून काय वेगळे प्रयत्न तुम्हाला करावे लागतात?
देशातल्या अगदी प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचा विचार होता, पण त्याच्याही अगोदर आपलं गाव किंवा आपलं शहर, आपलं राज्य हा आमचा पहिला विचार होता.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे हा रीच अत्यंत महत्त्वाचा आहे हे अगोदरच कळलं होतं.
हं.
आणि विठोबा हा सुरू झाला त्याच्यापूर्वी मी एक सेल्समन होतो.
ओह!
त्याच्यामुळे मला त्याची आवश्यकता माहीत होती की what is the मा किमया ऑफ रीच, या रीचची आवश्यकता किती मोठी आहे.
हं.
त्याच्याचमुळे कदाचित आम्हाला ते जमलं की आम्ही सोपं नव्हतंच, खूप पैसे लागायचे, अत्यंत खर्चिक हा भाग आहे. तुम्हाला रीच करणे, वैयक्तिक जाऊन भेटणे आणि तिथे आपल्या प्रोडक्टची मार्केटिंग करणे, पण देवाच्या कृपेने ते आम्ही करू शकलो.
हं, हं.
ते बळ त्यांनी आम्हाला दिलं.
हं.
आणि विदर्भाच्या सुरुवातीला नागपूरच्या, मग विदर्भाच्या कानाकोपऱ्यात आम्ही गेलो.
हं, हं.
असं एकही गाव मला असं वाटते की ते सुटलं असावं असं नाही आहे.
म्हणजे प्रत्येक गावागावात, घराघरात तुम्ही पोहोचलात.
हां, लोकां अगोदर आम्ही लोकांपर्यंत पोचलो.
हं.
लोकं आता त्या ते आठवतात त्यांना, त्यांना ते आठवतं आणि आपली गरज आहे, आपल्याला आपलं प्रोडक्ट हिरो आहे हे सांगून देण्यासाठी त्यांच्यापर्यंत जावंच लागेल, ते आम्ही केलं.
हं.
तर ते
म्हणजे ते किती चांगलं आहे हे पहिल्यांदा पटवून त्यांचा विश्वास मिळवणं तुमच्या दृष्टीने जास्त गरजेचं आहे.
हां, नक्कीच, अगदी गरजेचं आहे.
आजही ह्या अशा प्रत्येक घरोघरी जाऊन मार्केटिंग करण्याच्या पद्धतीवर तुमचा विश्वास आहे?
हो. आज डिजिटल युग का होईना, आपण अगदीच एका छोट्या बॉक्समध्ये सगळे आकुंचित पावलेलो आहे असं मला म्हणता येईल.
हं. हां.
पण ह्युमन रिलेशन किंवा फिजिकल इंटरॅक्शन हे सदैव राहील.
हं. हां.
इवन त्याच्यावर मला असं वाटतं भविष्यात आपल्याला मोबाईलवरूनच धडे घ्यावे लागतील की तुम्हाला पर्सनली भेटायचं आहे, जाऊन तुम्हाला त्यांना भेटायचं आहे, असं तो आपल्याला क्लॉक लावून देईल किंवा आपल्याला एक रिमाइंडर लावून देईल, तेव्हा आपण कदाचित बाहेर निघू.
हं, हं, हं. <chuckles>
पण इंटरॅक्शन, भेटणे लोकांना जाऊन त्यांच्याशी गप्पा मारणे हे सदैवच सुरूच राहील. तेच विठोबाला एक सामोरं नेण्यासाठी मोठं यश प्राप्त झालं.
आणि मला असं वाटतं, की प्रत्यक्ष व्यक्ती भेटल्यानंतरचा होणारा संवाद हा कुठल्याही माध्यमापेक्षा सगळ्यात जास्त सशक्त आहे.
जास्त आहे, इफेक्टिव्ह आहे.
बरोबर? आता अ, डिजिटल मार्केटिंग आणि ऑनलाईन विक्री ह्याचा तुमच्या व्यवसायावर कसा प्रभाव आहे?
या दोन्ही वस्तूंचा प्रभाव खूप सुंदर आहे.
हं.
आणि डिजिटल मार्केटिंग किंवा ऑनलाईन विक्री करताना सुरुवातीला असं व्हायचं ना की आता आम्ही मुंबईतच सगळ्या ठिकाणी नव्हतो.
हं. हं.
नागपुरातून सुरुवात केली, विदर्भात पोहोचलो, मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पण मुंबईला सगळ्या ठिकाणी नाही पोहोचू शकलो. आणि डिजिटल क्रांती इथूनच आली देशामध्ये.
हं.
तर ऑनलाईन विक्री लोकांना जेव्हा विठोबा इथे मिळत नव्हता, दुकानांमध्ये किंवा फार्मसीजमध्ये मिळत नव्हता, तेव्हा त्या ऑनलाईन प्रक्रियेमुळे तो त्यांना लवकर मिळायला लागला, होम डिलिव्हरी व्हायला लागली आणि तेव्हा थोडंसं हायसं वाटलं की आता आपण पोहोचतो आहे.
हं, हं. हां. हां, म्हणजे त्याचा फायदाच झाला असं म्हणायला हरकत नाही.
त्याचा फायदाच झाला.
या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत.
नक्कीच.
एक छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा परत येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
दीप उजळता मिळे प्रकाश, ईश्वराचा होई आभास. दीप उजळता मिळे आशा, ही आनंदाची परिभाषा. दीप हीच शक्ती, परमेश्वराची भक्ती, दीपशक्ती.
पितांबरी दीपशक्ती देई ईश्वराची अनुभूती.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर नमस्कार.
नमस्कार.
ब्रेकनंतर पुन्हा तुमचं स्वागत. अ, सर, तुमच्या कुटुंबाचा ह्या सगळ्या व्यवसायात, कारण शेवटी कुठलाही व्यवसाय करताना पूर्ण वेळ तो करावा लागतो आणि कुटुंबाची मदत फार महत्त्वाची असते.
हो. हं.
तुमच्या कुटुंबाचं योगदान तुमच्या व्यवसायासाठीचं कसं आहे?
खरं तर हा पूर्ण जो प्रोजेक्ट आहे किंवा हा हे पूर्ण जे साम्राज्य आहे विठोबाचं, हे आमच्या परिवाराचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि माझा परिवार त्याच्यामध्ये माझ्यासकट दिवसरात्र एक करत होता. स्वप्न माझी होती, त्याच्यासोबत माझ्या दोन्ही भावंडांची होती, माझ्या वहिनींची होती, आईबाबांची होती आणि ते माझ्या स्वरूपाने ते ते सगळे स्वप्न पण बघतच होते.
हं, हं.
पण त्याच्याकरिता इतका मोठा सिंहाचा वाटा म्हणजे कदाचित मला असं म्हणता येईल की आज जे काही विठोबा आहे किंवा नाव तुम्ही ऐकताय ते आमच्या परिवाराच्या अथक प्रयत्नांनी निर्माण झालेलं एक ते विश्व आहे
एकत्रित कुटुंब पद्धतीचं उत्तम अ, साध यश म्हणूया किंवा फळ म्हणूया, हा तुमचा परिवार आहे.
म्हणता येईल आपल्याला, म्हणावंच लागेल. येस,
सर, हा आपला जो कार्यक्रम आहे हा सगळ्या अ, वयोगटातली लोकं बघतात, पण तरुण उद्योजक जे असतील, ज्यांना ह्या व्यवसायात यायचं असेल, त्यांनी त्यांच्या संधी कशा शोधल्या पाहिजे आणि अ, यशापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, काय मंत्र द्यायला तुम्हाला आवडेल?
सोपी आहे.
बघा, जसजसं आपण शहरीकरणावरून गावाकडून शहराकडे येतो किंवा शहरीकरणावरून कर शहरीकरणाकडून आपण पुढे जातो, आपण जीवनयापन करताना, लाईफ पुढे घेऊन जाताना नवनवीन प्रोडक्ट्सची रिक्वायरमेंट माणसाला पडते आणि हे कधीच थांबणार नाही आहे.
हं. हं. हं, हं.
काल आपण एक्स वस्तू वापरत होतो, उद्या वाय वस्तू वापरू आणि आपल्या टेस्ट चेंज होतील, आपलं बिहेवियर कदाचित चेंज होईल, आपलं विजन चेंज होईल, असं होत असतं.
हं.
बस तिथेच ते नवीन व्यवसायाची मुहूर्तमेढ तिथेच होते. कारण काल ज्या वस्तू चालत होत्या, काल ज्या सर्व्हिसेस आपल्याला खूप हव्या हव्याशा वाटत होत्या, त्या आज नाहीच आहे, नामशेष झालेल्या आहे.
हां. अगदी.
म्हणूनच जुन्या कंपन्यांनी किंवा त्यावेळेसच्या उद्योजकांनी नवीन प्रारूप, म नवीन ध्येय पत्करून नवीन वस्तू बनवल्या.
हं. हं.
त्यातल्या त्यात नवीन स्टार्टअप्सनी किंवा नवीन उद्योजक आमच्यासारखे यांनीसुद्धा नवीन आयडिया घेऊन त्या प्रोडक्ट्स निर्मितीला साथ दिली आणि त्या नवीन जगात आम्ही स्टँड होऊ शकलो.
हं. हं.
म्हणजेच ती रिक्वायरमेंट ऑफ that R ही आम्ही मॅच्युअर करू शकलो किंवा बघू शकलो लोकांमध्ये.
हं, हं. करेक्ट.
तर सिम्पल आहे, क्रिकेट खेळत असताना तुम्हाला कदाचित दिसत असेल, पाहत असाल तुम्ही की आपण चौका मारतो तर छक्के म्हणजे सिक्स मारण्याची जी संख्या आहे ती कमी असते आणि फोर मारण्याची संख्या जास्त असते.
हं.
तर तो जो चौका लागतो ना, तो फाइंड the गॅपमधून लागतो.
करेक्ट.
म्हणजेच तिथे गॅप त्याला मिळाली, दोन खेळाडूंच्या मधून तो बॉल निघतो, त्याला अपॉर्च्युनिटी म्हणून बघायचं.
आणि ती संधी म्हणून बघायला हवी.
That's it, इतकं सिम्पल आहे ते.
हं, हं. प्रत्येकाचं एखादा व्यवसाय करताना किंवा यश मिळवताना स्वतःबद्दल काहीतरी स्वतःचे निश्चित असे धोरण असतात, हं?
हो.
किंवा काही मोटिवेशनल अशा गोष्टी असतात की ज्यांनी आपल्याला प्रेरणा मिळत असते. तुमच्या आयुष्यातलं आत्तापर्यंतच्या ह्या व्यवसाय कार्यक्षेत्रातलं तुमचं प्रेरणास्थान काय आहे?
<laughs> अनेक प्रेरणास्थानं आहेत आणि मला असं म्हणता येईल की मोठे उद्योजक, आपल्या भारतातले मोठे उद्योजक, त्याच्यापैकी नेमिंग टू ऑर थ्री, जसं रिलायन्स समूह झाला आणि टाटा समूह झाला, अडाणी समूह झाला, यांनी ज्या प्रकारे उद्योगाला जे नवीन प्रारूप दिलेलं आहे,
हं. हं. हो. हं. अगदी. हं. हं.
माझं ध्येय तेच आहे आणि त्यांच्याकडे बघूनच कदाचित मी आज जे काही आहे ते मला करता आलेलं आहे.
म्हणजे भारतातले दुसरे अंबानी म्हणून आम्ही तुमच्याकडे बघू शकतो नक्कीच.
For sure.
तुमचा तो प्रवास असाच नक्की सुरू राहिला पाहिजे. भविष्यातलं विठोबाचं स्वप्न काय?
विठोबाचं स्वप्न भविष्यातलं मला सांगायला आनंद होईल की विठोबा दंतमंजन आणि टूथपेस्ट हे देशातल्या प्रत्येक घरात आम्ही घेऊन जाऊ याची आमची तयारी आहे.
हां. हं. हं, हं.
कारण असं म्हणता येईल अरुंधती मॅम की चांगल्या उत्पादनांवर आणि चांगल्या वस्तूंवर हा सगळ्यांचा अधिकार असावा, ते सगळ्यांसाठी सुकर असावं, सगळ्यांसाठी ते रिचेबल असावं.
बरोबर. हं,
ते आमचं स्वप्न आहे. आणि आता आम्ही विदेशातही जातो आहे, एक्सपोर्ट्स पण आमचा सुरू होतो आहे. तर जगभरात सगळ्या सगळीकडे विठोबा म्हटलं की रेमेडियल प्रोडक्ट म्हणून त्याच्याकडे लक्ष असावं देशाचं आणि जगाचं, असंच एक ही इच्छा आहे माझी.
हं. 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 सर, एक एक दोन मिनिटात एक छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा परत येतोय. आपण गप्पा मारतोय विठोबाचे व्यवस्थापकीय संचालक सुदर्शन एकनाथराव शेंडे यांच्याशी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
वाव, यम. माझं ठरलंय स्ट्रिक्ट डाएट करायचं.
अगं गूळ घातला यात.
Sugar free.
Pitambari Ruchiana गूळ पावडर घातली यात, म्हणजे ढेप फोडायची कटकट नाही, खमंग आणि एकदम हेल्दी.
म्हणजे आपण गोड खाऊन पण फिट राहू शकतो.
गोडव्यासाठी गूळ भारी, पितांबरी रुचियाना गूळ पावडर हवी घरोघरी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर नमस्कार. ब्रेकनंतर पुन्हा स्वागत. अगदी मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे आपण जातोय, पण मला जाणून घ्यायला आवडेल की विदर्भामध्ये या व्यवसायाने खूप मोठं रूप असं एक स्वतःचं क्षेत्र निर्माण केलं आहे, स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. साधारण किती लोकांना तुमच्या कंपनीच्या माध्यमातून आज रोजगार मिळाला आहे?
आमच्या कंपनीच्या माध्यमातून विचार करण्यात आला तर डायरेक्टली साडेपाचशे आणि इनडायरेक्टली पंधराशे इतक्या लोकांना रोजगार निर्मिती होते आहे.
हं, हं. बरं. हं, हं.
आणि मला खूप छान वाटतं हे सांगताना की रोजगार निर्मिती करता येणे याच्यासारखं सुख कशात नाही आहे.
हं. हं, हं.
ही एक मोठी संधी आहे जी देवाने आपल्याला दिली आहे. कदाचित त्यांनी आपल्याला निवडलं आहे हे देण्यासाठी, हे करण्यासाठी.
हं.
तर I think त्याला म्हणावं की बा आणखी मला चान्स दे, मी देतोच आहे चान्स, आणखी हजारो लोकांना रोजगार मिळावा ही आतून इच्छा आहे.
सर, आजच्या घडीला किती प्रॉडक्ट आहेत बाजारात?
आमचे आठ उत्पादनं सध्या मार्केटला आहेत आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होईल, या सगळ्या उत्पादनांना लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे.
हं, हं.
खूप सुंदर त्याच्यातनं एक कनेक्ट मिळतो आहे की आणि आनंद काय, मुळात आनंद असा की तुमच्या घरी बनलेलं उत्पादन तुम्ही बनव बनवता आहे ते उत्पादन लोकांच्या पसंतीस पडतं आहे, याच्यासारखा मोठा आशीर्वाद नाही आहे.
हं. अगदी खरं आहे.
हां, आणि we have
आणि त्यातनं लोकांना फायदा होतोय.
तेच लोकांना त्याच्यातनं फायदा होतो आहे, त्याच्यामुळे तो रिकॉल त्यांचा वाढतो आहे.
हं. बरोबर.
तर आमच्याकडे अद्ययावत रिसर्च अँड डेव्हलपमेंट कंटिन्यू सुरू असतं आणि तो एक प्रोसेस आहे, कंटिन्यू प्रोसेस.
हं, हं. कसं आहे ना, आईला आपलं मूल, प्रत्येक मूल म्हणजे आईला तीन मुलं असतील तर ती तिन्ही मुलांना समान प्रेम तर देतेच, पण तिला तिन्ही मुलं समान प्रिय असतात.
आता आपण एक रॅपिड राऊंड करणार आहोत बरं का, कारण तुमचे सगळेच प्रॉडक्ट्स नॅचरली तुम्हाला आवडतच असणार, पण तरीसुद्धा आम्ही मी आत्ता तुम्हाला जे प्रश्न विचारणार आहे त्यातनं मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला नक्की तुमचं कुठलं प्रॉडक्ट, तुमचं कुठलं मूल जास्त आवडतं.
बरं.
हां, चला या रॅपिड राऊंडला आपण सुरुवात करूया.
नक्कीच.
खेळूया एक छोटासा खेळ, गंमत काहीतरी.
हां.
हां, विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन की विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट? क्षणाचाही विलंब न लावता उत्तर द्यायचं आहे. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
दोन्हीही.
<laughs> अच्छा, स्मार्ट आन्सर.
<laughs>
आयुर्वेदिक केशतेल की वैजयंती केसरयुक्त सोप?
पुन्हा दोन्ही.
अरे व्हेरी गुड. शुद्धता आणि गुणवत्तेवर भर की मार्केटिंगच्या जगात महत्त्वाचं असलेल्या पॅकिंगवर?
शुद्धता आणि गुणवत्ता.
पॅकिंगपेक्षा.
अ, तुम्हाला शुद्धता आणि गुणवत्ता जर मिळवता आली तर आपल्या पॅकेजिंग पॅकेजिंग हे सगळे ऑल कंपनीज, सगळ्या कंपन्या त्याच्यावर भर असतो, चांगलंच बनवण्याचा प्रयत्न करतात.
हं. हं.
पण शुद्धता आणि गुणवत्ता नसली की मग ते थोडंसं गडबड होऊन जाते त्याच्यामध्ये आणि लोकांना भ्रमनिरास होतो. ते होऊ नये म्हणून त्याच्यावर जास्त भर आहे.
क्या बात. म्हणजे देखाव्यापेक्षाही त्यातल्या मूळ घटकावर तुमचं जास्त भर आहे.
एक्झॅक्टली.
आणि तुम्हाला खूप छंद आहेत, वेगवेगळे हॉबीज तुम्ही स्वतः सांभाळता त्या आणि त्या पूर्ण सातत्याने करत असता.
हो. हं.
त्यातल्या अनेक तुमच्या हॉबी आहेत, पण दोन हॉबीज अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे योग आणि दुसरं म्हणजे ध्यान. तर आता योग की ध्यान?
<laughs> अगदी टंग ट्विस्टर प्रश्न आहे तुमचा आणि मला पुन्हा सांगावं लागेल की दोन्ही.
<laughs> दोन्ही दोन्ही इक्वली महत्त्वाचं आहे, कारण आजच्या ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगात योगाने योग करून आपण शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहतो आणि ध्यान केल्यानंतर मनशांती मिळते.
हां. दोन्हीही खूप महत्त्वाचे आहेत. येस. हो. नक्कीच.
तुमच्याकडे बघितल्यानंतरच ती शांती तुमच्या चेहऱ्यावर दिसते. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज विठोबाचे आठ प्रॉडक्ट्स मला वाटतं बाजारात आहेत, याच्या पुढे ते आठशेच्या वर जावे अशा शुभेच्छा आम्ही सगळे तुम्हाला देतो.
हो. <chuckles> Thank you.
तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
फार फार धन्यवाद.
मंडळी, आपण गप्पा मारत होतो विठोबा कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन एकनाथराव शेंडे यांच्याशी. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं वेगळी वाट जोपासणाऱ्या अनेक उद्योजकांशी संवाद साधणार आहोत. भेटूया पुढच्या शनिवारी रात्री ठीक साडेआठ वाजता पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात. नक्की बघा. धन्यवाद.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्र.
युगाची घडी शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.